कधी केलं तेवढं दाखवा. बाळासाहेबांनी मुंबईमध्ये आपल्याला माहिती की एक काळ असा होता की त्यावेळेला कम्युनिस्टांचे संपूर्ण मुंबई कॅप्चर केलेली होती. त्याला बाळासाहेबांनी त्या कम्युनिस्टांशी लढा दिला. अनेक लोकांना त्या लढ्यामध्ये जन्मठेप झाली. त्यावेळेला मुंबईची प्रगती सुरू झाली. ज्या ज्या राज्यांमध्ये कम्युनिस्ट चळवळ आहे ती ती राज्य औद्योगिकरणामध्ये मागे पडलेली आहेत, व्यापारीकरणामध्ये मागे पडलेली आहेत. आणि आज जी मुंबईची प्रगती होते ते बाळासाहेबांचं त्यावेळेचं धोरण त्याला कारणीभूत आहे. एक काळ असा होता की पाकिस्तान जिंकल्यानंतर मुंबईमध्ये फटाके वाजवले जायचे. बाळासाहेबांनी हे सगळं बंद केलं आणि तुम्ही काय केलं याचं उत्तर तुम्ही जनतेला दिलं पाहिजे. कम्युनिस्टांबरोबर तुम्ही हातमिळवणी केली, काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली. बाळासाहेबांनी सांगितलं होतं मी एक वेळ माझा पक्ष बंद करेन परंतु काँग्रेसबरोबर हातमिळवणी करणार नाही. आज तेच फटाके वाजवणारी लोक ही तुमच्या आजूबाजूला असतात. ही कुठली पद्धत आहे? येणारा काळ माफ करणार नाही. कारण बाळासाहेबांना आज सुद्धा महाराष्ट्रातला प्रत्येक मनुष्य का मानतो? त्यांनी केलेल्या ह्या कामगिरीबद्दल मानतो, मराठी माणसासाठी दिलेल्या लढ्याबद्दल मानतो. आणि म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की मला एक दिवसाला पंतप्रधान करा, मी 370 कलम हटवून दाखवतो आणि मी या ठिकाणी अयोध्येमध्ये मंदिर बांधून दाखवतो. आज काँग्रेसने जाहीरनामा काढलेला आहे की आमची सत्ता आली तर आम्ही 370 कलम पुन्हा पुनर्प्रस्थापित करू, तुम्हाला मान्य आहे का? आणि मग हिंदुत्व सोडलं नाही म्हणून कोणाला सांगता? स्वातंत्र्यवीर सावरकरांचा ज्याला अपमान केलेला होता केंद्रीय मंत्र्यांनी, बाळासाहेबांनी त्याला मुंबई बंद करून टाकली. आज राहुल गांधी उघडपणे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, तुमचे चिरंजीव जाऊन त्यांची गळा भेट करतात आणि कसलं हिंदुत्व शिल्लक आहे तुमच्याकडे? माझ्यासारखा मनुष्य ज्याने लढा दिला कोकणामध्ये त्याला मला पंतप्रधानांनी स्वतः दिल्लीला बोलवलं होतं आणि भारताचे संरक्षण मंत्री मला घेऊन गेले होते. तिथं मी हे सांगून परत आलो की मोदी साहेबांच्या समोर गेलो तर मला ऍक्सेप्ट करायलाच लागेल आणि बीजेपी मध्ये जायला लागेल, मला कधी कॅबिनेट मंत्रीसुद्धा करतील, परंतु मला बाळासाहेबांच्या विचाराबरोबर काम करायचं आहे. म्हणून मी साधा राज्यमंत्री म्हणून त्यांच्याबरोबर जॉईन केलं आणि एवढा उत्कृष्ट कामगिरी करून सुद्धा 5 वर्ष त्यांनी काय केलं तर पुढच्या ह्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली नाव वगळलं, त्याच्यासाठी त्यांनी काय काय केलं हे मला स्वतःला माहिती आहे. आम्ही काय कोणाकडून काय खात नाही, त्याच्यामुळे आम्ही काय कोणाला निधी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग तुम्हीच उलटे अशा लोकांच्या विरुद्ध खोके खोके म्हणून ओरडणार. कोणी दिला तुम्हाला हे अधिकार? लोकांना बदनाम करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आपणच आग लावायची आणि त्याच्यावर आपलं राजकारण करायचं, हे बाळासाहेबांनी आयुष्यामध्ये कधी केलं नाही. तुम्ही करताय, चुकीच्या मार्गाने जाताय. आज सुद्धा काँग्रेस आणि शरद पवार साहेबांनी शिवसेना संपवण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं ते पुरं करून घेतलंय आणि तुमचा वापर होतोय आणि तुम्ही त्यांच्यासाठी हे करायला बघता आणि त्यांचे जे हे आहेत, काँग्रेसची पद्धत आहे जी मतं घ्यायची, ती आज मतं घ्यायची पद्धत तुमची झालेली आहे, याचा तुम्ही विचार करा.